सर्वांना नमस्कार. तुमच्यासाठी एक महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची अपडेट असं म्हणायला हरकत नाही. सतरा जून दोन हजार पंचवीसला महिला व बालविकास विभागाने एक जी आर काढला आणि त्या जी आरनुसार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत या विभागाला वीस कोटी पासष्ट लाख रुपये खर्चाकरिता मिळणार आहे. तर ते वीस कोटी पासष्ट लाख कोणाला मिळणार, अंगणवाडीला मिळणार की ऑफिसला मिळणार, या जी आरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील निधी वितरण. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सर्व अंगणवाड्या चालतात. ह्या अंगणवाड्या देशभर आहेत, तर त्यासंबंधी हा शासन निर्णय आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत सर्वसाधारण बाबींच्या खर्चाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकान्यानुसार नमूद अर्थसंकल्पित तरतुदीनुसार रकाना क्रमांक पाच मध्ये दर्शवल्यानुसार वीस कोटी पासष्ट लाख रुपये एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता हा निधी कशासाठी वितरित करण्यात येत आहे, कोणत्या बाबींसाठी खर्च होणार आहे हे आपण पुढे बघूया. हा निधी पोषण आहार, पोषण अन्न व पेय वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना यांच्यासाठी वितरित करण्यात येत आहे. त्यामध्ये आपत्कालीन भत्ता, दूरध्वनी, वीज, पाणी शुल्क, देशांतर्गत प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च, भाडेपट्टी व कर, संगणक खर्च, आहार खर्च, पेट्रोल, तेल व वंगण, जाहिरात प्रसिद्धी, सहाय्यक अनुदाने, वेतनेतर यासाठी पासष्ट लाख रुपये मंजूर झालेले आहेत. आता वीस कोटी कशासाठी खर्च होणार ते बघूया. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान, अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के आणि सहाय्यक वेतनेतर अनुदान असे मिळून वीस कोटी रुपये मिळणार आहेत. एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेल्या विहित निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी असं या जी आरमध्ये दिलेलं आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर व्यायसा दिनांक अकरा सहा पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
मैत्रिणींनो, सदर शासन निर्णय तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून त्याचा संकेतांक क्रमांक पुढीलप्रमाणे आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करण्यात येत आहे. खाली सही तुम्हाला दिसते आणि या जी आरच्या प्रतिलिपी कोणत्या कोणत्या ऑफिसला पोहोचलेल्या आहेत ते पण तुम्हाला दिसत असेल. तर हे तुम्ही वाचून घ्याल आणि याप्रमाणे या वर्षाचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा खर्च एकात्मिक बालविकास विभागाला करायचा आहे. अर्थातच एकात्मिक बालविकास सेवा योजना म्हणजे यामध्ये सर्व अंगणवाड्या येणार आहे. तर या व्हिडिओमधील खर्चाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. माझ्या लाडक्या ताईंनो आणि बंधूंनो, तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला ऑल ओव्हर सेट करा. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.